ओम साईराम. काव्यरसिको, आज शिर्डीत जे तीन उत्सव होतात, रामनवमीला, गुरुपौर्णिमेला आणि विजयादशमीला, त्यातील गुरुपौर्णिमेचा उत्सव उद्या गुरुपौर्णिमा आहे, आज सुरू होतोय. त्यानिमित्त आपण साईबाबांवरची एक कविता ऐकूया. साईबाबा करोडो माणसांचं दैवत, रोज हजारो, काही ठराविक दिवसात लाखो माणसं तिथे साईबाबांचं दर्शन घेतात. कितीतरी माणसांना साईबाबांची अनुभूती आलेली आहे, प्रचिती आलेली आहे आणि म्हणूनच आज इतकी वर्ष तिथे लाखो माणसांची, करोडो माणसांची गर्दी होते. आमचे गुरु ब्रह्मर्षी डॉक्टर पविवर्तक जे स्वतः सर्जन होते, त्यांना आध्यात्मिक शक्ती होती, त्यांचं ध्यान धारणा चालायची, प्राच्यविद्या अभ्यासक होते ते, जुन्या ग्रंथांचा अभ्यास करायचे आणि त्यांनी अनेक चमत्कार केले स्वतः. म्हणजे ते बुवाबाजी करत नव्हते, त्यांनी मठ स्थापन केला नाही, कुठला पंथ स्थापन केला नाही, पण ते हजार लोकांना माहिती आहेत, लाखो लोकांना, ते प्रसिद्धीपासून खूप लांब राहिलेले. साईबाबांचा आणि त्यांचा एक अशी घटना सांगण्यासारखी आहे, ऐकण्यासारखी आहे आणि ती मुद्दाम मी आज इथे नमूद करतोय. ब्रह्मर्षींची स्मरणयात्रा हे जे त्यांचं 1975 साली लिहिलेलं आत्मचरित्र आहे, म्हणजे तोपर्यंतच 75पर्यंत. ब्रह्मर्षी 2019ला गेले आपल्यातून उद्या रूपाने. तर ते त्यांच्या दवाखान्यात बसलेले असताना, शनिवारवाड्याच्या बाजूला तिथे त्यांचा दवाखाना आहे, तिथे ते बसलेले असताना एके दिवशी, म्हणजे त्यापूर्वी त्यांना काही वेळा एक दोन म्हणजे लोक म्हणाले, त्यांचे ऋण जे यायचे किंवा ओळखीचे यायचे ते, की डॉक्टर तुम्ही समोर बसलात तर साईबाबा बसले असं वाटलं, असं एक दोघे बोलले. कधी कोण सांगायचं शंकर दिसलं तुमच्यात, कोण गणपती दिसलं, असे सांगणारे होते बरेच. ते हसायचे आणि गप्प राहायचे, बाकी काही बोलत नव्हते. तर एक दिवशी असं झालं की आता दवाखाना बंद करणार, तेवढ्यात कोणतरी एक व्यक्ती मागच्या बाजूने आली दवाखान्याकडे. त्या स्मरणयात्रेमध्ये सगळं लिहिलेलं आहे. आणि त्यांचा जो कंपाऊंडर कोण होता त्याने सांगितलं इथून नाही, पुढून यायचं, पुढून यायचं, चल पुढून यायचं करून. तशी ती व्यक्ती पुढून आली. आली तर जवळजवळ 6 फूट उंच, तेजपूज्य चेहरा होता, भगवा सदरा, कफन, म्हणजे साईबाबा जसे असतात तसं त्यांनी वेश धारण केला होता. डॉक्टरांना त्याची काही कल्पना आली नाही की हे प्रत्यक्षात साईबाबा आहेत म्हणून कल्पना आली नाही, येणार सुद्धा नाही ना, असं वाटणारच नाही.
डॉक्टर बोलले, या बसा, काय झालं आहे? म्हणजे त्यांनी रुग्ण असेल म्हणून चौकशी केली, त्यांचा रुग्ण असेल, काय आजार असेल म्हणून. ते बोलले, कुछ नहीं, वो गाणगापूर से संदेश आया था, आपको प्रसाद देना है. डॉक्टर बोले, मला काय कळलं नाही, मैं समझा नहीं कुछ. अरे वो गाणगापूर से संदेश आया था, आपको प्रसाद देना है इसलिए आया. तरी डॉक्टर बोलले, मला काय कळलं नाही, म्हणजे तुमचं काम काय माझ्याकडे आहे? मग त्यांनी ते झोळीतून एक पुडी काढली आणि दिली डॉक्टरांच्या हातात आणि बोले, आप भगवान को मानते हैं ना? तो बोला, हाँ. आप वही रहते ना इधर? तो बोला, हाँ, ऊपर ही रहते हैं. तो म्हणाले, तुमच्या देवाऱ्याकडे जा, ही पुडी सोडून बघू नका जाताना येताना, आणि देवापुढे देवाचं तुमच्या कुलदैव नाव घ्या आणि स्मरण करा आणि अशी ओवाळा 5 वेळा आणि परत घेऊन या. हां, तर त्यापूर्वी असं घडलं की, ही नंतरची गोष्ट आहे, सॉरी, त्यापूर्वी असं घडलं की त्यांनी एक कागद घेतला डॉक्टरांच्याच टेबलवरचे जे असे कागद पडलेले असतात तिथला एक कागद घेतला आणि बोलले, चाराणा दे दो. डॉक्टरने आपल्याकडचे 25 पैसे, तेव्हा 25 पैशाची किंमत होती 40-50 वर्षापूर्वी, ते दिले. ते त्यांनी डॉक्टरांच्या हातावर तो कागद ठेवला आणि चारणे ठेवले आणि डॉक्टरांना म्हणाले, वो बंद करो अभी. मग डॉक्टरांनी ते असं बंद केलं कागद आणि बोलले, जाताना आणि येताना ते उघडायची नाही पुढे तुम्ही परत, फक्त तुमच्या देवाऱ्या समोर जा आणि अशी ओवाळा, तुमच्या कुलदेवाचं नाव घ्या, तुम्हाला आवडणाऱ्या देवाचं नाव घ्या आणि या. डॉक्टर बोलले, ठीक आहे. डॉक्टर चिकित्सक खूप, डॉक्टर वर्तक, त्याने बोलले, उघडून बघायची परवानगी नाही, चाचपडायला काय हरकत आहे. म्हणून ती काय पुडी अशी हातात घेऊन अशी चाचपडून बघितली आणि ते कडक लागलं, पण येताना थोडंसं काय उंच वाटलं, पण त्याने खोललं नाही. मग आल्यावर बोलले, खोलो. ते पुडी खोलल्यानंतर तिथे एक फूल निघालं. फूल आपण देवाला वाहत होतो, छोटंसं फूल होतं. बोला, बाजू में करो. डॉक्टरांनी ते फूल बाजूला काढलं आणि बघता डॉक्टरचा चमत्कार असा होता की त्या चारण्याच्या नाण्याऐवजी तिथे 2 पावलं होती. ते बोलले, यही प्रसाद देने को आया था और गाणगापूर से आदेश आहे. डॉक्टर समजले, एकतर हा माणूस आध्यात्मिक किंवा मोठा चमत्कारवाला असणार किंवा एकतर मला फसवायला आलेला असणार, म्हणजे अशा हातचलाकी करतात तसा असणार कोणतरी, पण आपण फसायचं नाही असं त्यांनी निश्चय केला. आणि चमत्कार म्हणतात तिथे नमस्कार. तसं डॉक्टर बोलले, हे निघालेले. डॉक्टर बोलले, थांबा, चहा पिऊन जा. तो बोलले, मैं चाय नहीं पीता है, दूध देंगे. बोले हां. डॉक्टर ते इंटरकॉमवरून दूध आणायला सांगितलं.
मग त्यांची पत्नी दूध घेऊन आली, तिनेही नमस्कार केला. मग दिला कप, तेव्हा बोलले थोडा दे दो, तो आप भी ले लो. डॉक्टरने ते बशीत घेतलं आणि त्यांना कप दिला दुधाचा, ते प्यायले आणि जायला निघाले. हे सगळं 7-8-10 मिनिटात घडलं. आणि निघाल्यावर त्यांना 5-4 पावलं सोडायला म्हणून डॉक्टर दरवाजापर्यंत आले. दरवाजापर्यंत आले तर असं ते निघाले थोडे लांब पावलं टाकत, आणि आता कुठे जातात हे बघायचं म्हणून तेवढ्यात एक ह्या बाजूने दुसऱ्या बाजूने गारुडे आला आणि तो पुंगी ती काय वाजवायला लागला आणि त्यांचं लक्ष वेधायला लागला डॉक्टरांचं, वर्तकांचं. तर ते हातानेच केले जा म्हणून, नंतर ये नंतर ये. तसं त्याने ते सापाचा टोपला तो असा उघडला आणि उघडल्यावर एकदम असा नाग आला समोर फटकन. नाग आल्यावर साहजिक आहे माणूस फटकन मागे जाणार, तसं त्यांनी दरवाजा डोळे बंद केले, एकदम एक फुटभर मागे झाले असतील. नाही तो मग गारुडीला सांगितलं जातोस तू गेला, गारुडे कुठे गेला तो माहिती नाही. आणि हे बघतात तर समोर जाणारे जे होती व्यक्ती म्हणजे साईबाबा होते ते नाहीसे झाले. मग डॉक्टरांनी चप्पल पायात घातली, म्हणजे चप्पलात पाय घातले आणि पटकन तिथे गेले. दुपारची वेळ, आजूबाजू म्हणाले डॉक्टर कुठे होते, कोणाला शोधताय, काय शोधताय? नाही ते आता एक असा साधूच्या वेशात माणूस होता, तो बोलला इथे तो कोण आला नाही. हो माझ्याकडे आता आला होता, नाही इथे आम्ही नाही बघितलं, आम्हाला तर कुठे दिसलाच नाही. मग ते अंतर्मुख झाले पुढे जाऊन. असा एक चमत्कार घडला. त्यांची तारीख वगैरे त्या पुस्तकात आहे. आणि नंतर तो गारुडीही कोणी बघितला नाही, त्या बाजूला गेले तर गारुडी कोणाला दिसला नाही. तर असा एक प्रसंग त्या पुस्तकात आहे. हे जो वाचल्यापासून साईबाबांविषयी आणखीनच आत्मीयता किंवा भक्ती वाटायला लागली. आजची ईश्वरी अंश साई ही जी कविता आहे ते माझे स्नेही ह्या चॅनलवर आतापर्यंत त्यांनी आषाढी एकादशीला वगैरे विठ्ठलाची 3-4 वेळा भजनं किंवा भक्तिगीतं सादर केलेली आहेत. त्यांनीच आजचं हे भक्तिगीत गायलेले आहे. माझे मित्र, कवी, लेखक, पूर्वी वृत्तपत्रात खूप लिहायचे आणि एक हरवणारी कलाकार जे स्वतः काही गाण्यांना चाली देतात, संगीत देतात आणि प्रत्येक कामात ते पुढे असतात. म्हणजे वय हा एक आकडा असतो असं म्हणतात, तो राजेंद्र सावंत, राजेंद्र मधुकर सावंत यांच्या बाबतीत तो खरा ठरतो. ते खूप वयाचे नाही आहेत, पण निदान 60 वय झालं असेल तर त्यांचं तसं ते वाटत नाही आहे. म्हणजे ते सेवानिवृत्त झालं तेव्हा कळालं की ते 60 वर्षाचे झालेत. आणि कुठेही म्हणजे जीवनाचा आनंद कसा घ्यावा तर राजेंद्र सावंतासारखा. साधे समुद्रकिनाऱ्यावर गेले तर तिथे कोळ्यांचा ड्रेस करून ते नाच वगैरे करून शूट करतात. म्हणजे खरोखर त्यांचं कौतुक वाटतं आणि नेहमी ते कधी थकलेले वाटत नाहीत. तसंच त्यांचे समाजसेवकसुद्धा आहेत. ते आदिवासी पाड्यांमध्ये जाऊन आदिवासी लोकांची सेवा करतात आणि एक उत्तम व्यक्तिमत्व, उत्तम मित्र चांगला.
त्यांच्याकडून आज आपण हे ईश्वरी अंश साई ही कविता म्हणा किंवा भक्तिगीत ऐकणार आहोत. आवडलं त्यांना प्रोत्साहन द्या राजेंद्र सावंतांना, म्हणजे ते आणखीन कविता किंवा भक्तिगीत सादर करतील. आणि आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळांना, साई भक्तांना हे गीत शेअर करा. चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणाचं राहिलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर विविध भक्तिगीते आहेत, सणासुदांची गीतं आहेत, सामाजिक आहेत, व्यक्तिगत कविता काही आहेत, जवळपास 360 आहेत, त्या ऐका. आणि आता आपण कवितेकडे वळूया.
ज्येष्ठ कविवर्य श्री मनमोहन रोगेजी, राहणार ठाणे, यांच्या काव्य रचनेतून साकारलेलं हे साई गीत. शीर्षक आहे ईश्वरी अंश साई. ईश्वरी अंश साई आपल्या समोर मी घेऊन येत आहे. मी राजेंद्र मधुकर सावंत, राहणार टिटवाळा. तर शीर्षक ईश्वरी अंश साई, ईश्वरी अंश साई. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साई बाबा की जय. साई राम म्हणे, साई राम म्हणे, कोणी म्हणे दिगंबर. साई राम म्हणे, कोणी म्हणे दिगंबर. भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. अरे भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. अरे साई राम म्हणे, कोणी म्हणे दिगंबर. भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. अरे भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. नाही कसला थाटना दाम डौल, स्मरणाने मिळे संकटात धीर. दिन दुबळ्यांचा सदा तो आधार. दयावंत बाबा, दयावंत बाबा, कृपा करी सर्वांवर.
दयावंत बाबा कृपा करी सर्वांवर, भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. अरे भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. भूक भय पीडा होता आठवते साई, रडणाऱ्या मुलांची आधार असते आई. संसारी थकल्या गांजल्याना अनवयोवृद्धाना आधार असते साई. संसारी थकल्या गांजल्याना अनवयोवृद्धाना आधार वाटतो साई. भक्तांच्या हाकेला, अरे भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. अरे साई राम म्हणे कोणी म्हणे दिगंबर, साई राम म्हणे कोणी म्हणे दिगंबर. भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. साई कृपा होता पंगुही धावती, तेल नाही पाण्यानेच पण त्या पेटती. अरे साई कृपा होता पंगुही धावती, तेल नाही पाण्यानेच पण त्या पेटती. जात पंथ धर्म भेद सारे विसरती, जात पंथ धर्म भेद सारे विसरती. साईच्या दर्शनासाठी एक होती, साईच्या दर्शनासाठी एक होती. भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. अरे साई राम म्हणे कोणी म्हणे दिगंबर, साई राम म्हणे कोणी म्हणे दिगंबर. भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. अरे भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. अरे कुणी म्हणे साधू कुणी म्हणे फकीर, अरे कुणी म्हणे साधू कुणी म्हणे फकीर. शिर्डीला जमती भक्त सान थोर, अरे शिर्डीला जमती भक्त अरे सान थोर. हजारो भक्तांचा रोज शिर्डीला वावर, अरे हजारो भक्तांचा रोज शिर्डीला वावर. अरे भक्त जमुनी करती बाबांचा गजर. साई बाबा की जय, साई बाबा की जय. अरे भक्त जमुनी करती बाबांचा गजर, भक्त जमुनी करती बाबांचा गजर, भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. अरे साई राम म्हणे कोणी म्हणे दिगंबर, साई राम म्हणे कोणी म्हणे दिगंबर, भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. माय बाप साईचे कुणी न जाणती, जन्म गाव त्यांचे कुणाना माहिती, तरी साईंची मना मनात वसती, अरे तरी साईंची मना मनात वसती. ईश्वर अंश अल्लाह साई, अरे ईश्वर अंश साई हे सारे जाणती, ईश्वर अंश साई हे सारे जाणती. भक्तांच्या हाकेला आहो भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. अरे साई राम म्हणे कोणी म्हणे दिगंबर, साई राम म्हणे कोणी म्हणे दिगंबर, भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. अरे भक्तांच्या हाकेला तो धावत सत्वर. साई राम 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 साई साई राम साई राम.